नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बाहेर ऊन वाढत चाललेलं आहे, तर अशा वेळेला आपल्याला थंडगार असं काहीतरी खावंसं वाटतं, जसं की सरबतं असतील किंवा आईस्क्रीम असेल, ताक असेल किंवा दही असेल. तर त्यातलाच एक प्रकार आपण आज बनवणार आहोत, lassi. तर इथे आपण 2 फ्लेवर्सच्या lassi बनवणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये 500 ग्रॅम इतकं घट्ट असं दही घेतलेलं आहे. तर ह्या दह्यापासून आपण लस्सीचा एक बेस तयार करून घेणार आहोत, ज्याच्यापासून आपण वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या lassi बनवू शकतो. त्यानंतर मी इथे अर्धा कप साखर घातलेली आहे. दही खूप आंबट नसावं याची फक्त काळजी घ्यायची आहे. lassi बनवण्यासाठी इथे आपण मिक्सरचा वापर नाही करणार आहोत, ज्याच्यामुळे लस्सीची कन्सिस्टन्सी ही पूर्णपणे बिघडून जाते. त्याऐवजी दही फेटण्यासाठी एकतर विस्कर वापरायचं किंवा तुम्ही रवीचा सुद्धा वापर करू शकता. तर सुरुवातीला आपण punjabi lassi बनवणार आहोत. त्यासाठी एका ग्लासमध्ये अर्धा चमचा इतकी वेलची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपण जो लस्सीचा बेस बनवला होता तो घालून घेऊयात. तर इथे मी साधारण 10 ते 15 मिनिटं लस्सीचा बेस हा फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवला होता, ज्याच्यामुळे लस्सीला कन्सिस्टन्सी खूप छान येते. मिक्स करून झालं की मी इथे बारीक चिरलेले पिस्ते घातलेले आहेत. तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल, फक्त दिसायला ते छान दिसतं म्हणून. तर तयार आहे इथे आपली punjabi lassi. त्यानंतर आपण दुसरी lassi बनवायला घेऊयात. त्यासाठी भिजवून घेतलेले 4 ते 5 बदाम, 4 ते 5 पिस्ते आणि 4 ते 5 काजू घेतले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर कोमट दुधामध्ये 7 ते 8 केसरच्या काड्या भिजत घातल्या होत्या, त्या घालून घेऊयात. सगळं ओबडधोबडच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका ग्लासमध्ये 1 ते 2 चमचे इतकी आपण जी ड्रायफ्रूटची पेस्ट बनवली होती ती घालून घ्यायची आहे. सोबतच आपण जो लस्सीचा बेस तयार करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालं की तुम्ही इथे बघू शकता खूप मस्त असा रंग आलेला आहे ड्रायफ्रूट लस्सीला. ड्रायफ्रूट lassi बनवतोय तर मी इथे थोडेसे बदाम आणि मनुके चिरून घातलेले आहेत. तर तयार आहे इथे आपली ड्रायफ्रूट lassi. तुम्ही इथे बघू शकता खूप मस्त अशी लस्सीला कन्सिस्टन्सी आलेली आहे. त्यासोबत चवीला सुद्धा खूप मस्त अशा बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.